खानदेश स्पेशल आपण आज गंगाफळाची भाजी म्हणजेच डांगरची भाजी घोटलेली बघणार आहे. त्याकरता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, इथं असं डांगर घेतलेलं आहे, म्हणजेच गंगाफळ म्हणतो आम्ही. आणि बघू शकता आता इथं 9 ते 10 हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला, जिरं, अद्रक आणि थोडीशी हिरवी मिरची जास्तच घेतलेली आहे, म्हणजे तिखटच गंगाफळाची भाजी छान लागते. आणि आता बघा, असं डांगरचं वरचं आपण ते काढून घेतल्यानंतर असं आता कट करून घेणार आहे. आणि खूप सुंदर अशी ही घोटलेली गंगाफळाची भाजी आपली तयार होणार आहे. आता बघू शकता, मी पूर्ण गंगाफळ कट करून घेतलं, एका पाण्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण मसाला मिक्सरला काढून घेणार आहे. आपण जी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, जिरं घेतलेलं आहे ते आता मिक्सरला दळून घ्यायचं. छान असं बघा, आता मस्त मिक्सरला त्याचा भरडा करून घ्यायचा, एकही पाण्याचा थेंब न घालता. आता बघू शकता, मी मस्त असं दळून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला कढई गॅसवर तापवायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं 2 ते 3 पळ्या आणि आता जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की गंगाफळाची भाजी, घोटलेली गंगाफळाची भाजी वरणपोळीसोबत खूप सुंदर लागते किंवा तुम्ही फक्त चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आता बघा, थोडासा मी कढीपत्ता घातला आणि आता तो मसाला दळून घेतलेला टाकून घेतला. आपण मस्त असा परतवून घ्यायचा. मसाला अजिबात कच्चा ठेवायचा नाही, परतवत राहायचं. जर करपायला लागला तर तुम्ही थोडंसं पाणी टाका. आता बघा, मी तेच भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे मसाल्यामध्ये आणि छान असं आता परत परतवून घ्यायचं. खूप छान असं बघा, हे घोटलेली गंगाफळाची भाजी डाळबट्टीसोबतसुद्धा छान लागते. खानदेशमध्ये आवडीने खाल्ली जाते. वरणपोळी सोबतसुद्धा श्रावण मासामध्ये खूप सुंदर अशी एक चव येते गंगाफळाला आणि छान लागते भाजी घोटलेली. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता मस्त असं परतवून घ्यायचं आणि छान असं मसाला छान होऊ द्यायचा. त्यानंतर गंगाफळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून टाकून घेतलं. आता मस्त अशी वाफ येऊ द्यायची झाकण ठेवून. आणि वाफ आल्यानंतर आता आपल्याला मी गरम पाणी बनवायला ठेवलं आहे. आधी वाफेवर थोडंसं शिजवून घ्यायचं आणि तुम्हाला जर फोडीच ठेवायच्या तर तुम्ही वाफेवर शिजवून घ्या. मला घोटलेली करायची आहे, म्हणजे मी पाणी घालणार आहे भरपूर. आता बघा, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. गंगाफळं आपलं शिजेल इतकं पाणी मी टाकलेलं आहे. आणि तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आणि वरणपोळी सोबत म्हणजे चपाती आणि डाळसोबत खूप छान लागते ही डांगरची भाजी घोटलेली.
आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि छान असं बघा शिजू द्यायचं. उकळी आल्यानंतर आपण बघूया की शिजलेलं आहे का. आणि आता बघू शकता मस्त थोडंसं शिजण्यात आलेलं आहे. आता आपल्याला हळद पावडर घालायची आहे. थोडंसं शिजल्यानंतर मी हळद पावडर घातली. त्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचे आहे भाजीमध्ये. आणि मस्त असं शिजत आलेलं आहे. आता मीठसुद्धा घातलेलं आहे मी चवीनुसार. तुम्ही नक्की श्रावण सोमवारी उपवास सोडण्यासाठी नक्की ट्राय करा. खानदेशमध्ये तर खूप आवडीने डाळ, चपाती आणि गंगाफळाची घोटलेली भाजी आवडीने खातात. तुम्ही पण नक्की एखाद्या वेळेस ट्राय करून बघा. आणि आता बघा आपली भाजी मस्त अशी शिजत आलेली आहे. मी थोडंसं कट करून बघते आपल्या गंगाफळ शिजलेला आहे का. आणि आता मी रईच्या साहाय्याने पूर्ण भाजी घोटून घेणार आहे. तर तुम्हाला फोडी ठेवायच्या तर तुम्ही फोडीसुद्धा ठेवू शकता. या प्रकारे नक्की करून बघा. मी पूर्ण बघा आता गंगाफळाची भाजी घोटून घेतलेली आहे. आता मस्त बघा खूप सुंदर अशी एक चव येते. तुम्ही लिंबू घेऊन ही भाजी खा, खूप अप्रतिम चवीची लागते. आता बघू शकता मस्त अशी भाजी घोटून झालेली आहे. आणि छान असं बघा आता मी सर्वात शेवटी थोडासा गरम मसाला टाकते आहे भाजी झाल्यानंतर. तुमच्याकडे जर दीपक मसाला असेल तर तुम्ही नक्की वापरा. दीपक मसाल्याने अजून चव वाढते भाजीची. आणि मस्त असं परतवून घेतलं. आता आपली भाजी शिजलेलीच आहे. मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर मी घातलेली आहे आणि परत एकदा परतवून घ्यायचं. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा. आणि मी खास सोमवारसाठी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.